शहरात प्रथमच महानगरपालिकेच्या वतीने टीव्ही सेंटर भागात असलेल्या छत्रपती संभाजी महाराज साहसी उद्यानात लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत नागरिकांसाठी 30 साहसी खेळ प्रकार सुरू करण्यात येत आहे. हे उद्यान येत्या 1 सप्टेंबरपासून खुले करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली. शहरातील नागरिकांनी पर्यटकांसाठी मनोरंजनासोबतच साहसी क्रीडा खेळ प्रकार सुरू करण्याचा मानस महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केला होता. त्याप्रमाणे टीव्ही सेंटर भागात छत्रपती संभाजी महाराज साहसी उद्यान भरण्यात आले असून 30 वेगवेगळ्या प्रकारचे खेळाचे प्रकार उपलब्ध करून देण्यात आले आहे. सर्व लहान मुलांपासून ते थोर वयोगटातील व्यक्ती सहभागी होऊन मनसोक्त आनंद घेऊ शकतात. माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे शहरातील शेख रफिक यांच्या टीमद्वारे याची उभारणी केली असून ते स्वतः देखभाल करणार आहेत. जवळपास 1 कोटी 40 लाख रुपये खर्च करून हे साहसी उद्यान तयार करण्यात आले. यात शहरात प्रथमच लहान मुलांसाठी मनोरंजन सोबत साहसी क्रीडा प्रकार उभारण्यात आले आहेत. मोठ्या व्यक्तीसाठी sky cycling, sky rover, zip line, spinning wall आदीसह विविध खेळ प्रकारांचा समावेश आहे.